मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी आर्याची घेतलेली आहे जोरदार शाळा आणि निक्कीवरून आर्याला खूप झापलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की रितेश सर भाऊच्या धक्क्यावर आर्याला झापताना दिसत आहेत, तिची जोरदार शाळा घेताना दिसत आहेत, तिचा क्लास लावताना दिसत आहेत. मित्रांनो, झालेलं असं आहे की रितेश सर आपल्याला बोलताना दिसत आहेत भाऊच्या धक्क्यावर आर्याला की तुमचा गेम निक्कीशिवाय दिसत नाही. तर आर्या बोलते निक्की प्रॉब्लेम क्रिएट करते, आम्ही त्याच्यावर रिॲक्शन देतो. तर रितेश सर बोलताना दिसत आहेत आर्याला की आम्ही नाही, स्वतःबद्दल बोला. तर आर्या बोलते की निक्की माझा गेम नाही आहे. त्यानंतर रितेश सर आहेत ते आर्याला बोलत आहेत की तुम्हाला असं वाटतंय तुमचा गेम नाही आहे, पण आता जे तुम्ही दिसताय ना ते फक्त निक्कीच्या रिॲक्शनवर दिसताय, तर मला इथे नका सांगू की तुम्ही कसे दिसताय ते. मित्रांनो, म्हणजेच काय तर आर्याची इथे रितेश सरांनी जोरदार शाळा घेतलेली आहे की तू इथे दिसतीये ती फक्त निक्कीमुळेच दिसते, निक्कीच्या रिॲक्शनवर दिसतीये. म्हणजेच काय मित्रांनो, तर याच्या आधी आलेल्या एक प्रोमोमध्ये सुद्धा निक्कीचं कौतुक झालेलं आहे आणि या दुसऱ्या प्रोमोमध्ये सुद्धा निक्कीचं कौतुक करण्यात आलेलं आहे. फक्त या आठवड्यामध्ये निक्कीच दिसलेली आहे असं रितेश सरांचं म्हणणं सुद्धा आहे. तर मित्रांनो, आर्याचा असा काही गेम नाही आहे या आठवड्यामध्ये, ती फक्त निक्कीच्या रिॲक्शनवर दिसलेली आहे असं रितेश सरांचं म्हणणं आहे आणि ते आपल्याला बोलताना दिसत आहेत. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे आर्याची जोरदार शाळा भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी घेतलेली आहे त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.